इन्स्टाग्रामवर ओळख करून तुझ्यावर प्रेम असल्याचे सांगून एका तरुणाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. हा गुन्हा सदर बाजार ठाण्याच्या हद्दीत घडला. तरुणाविरुद्ध पोक्सो व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. न्यायालयाने त्या तरुणास तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. रोहित घोडके असे त्या संशयिताचे नाव आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये गल्लीतील एका तरुणाने इन्स्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. सुरुवातीला त्या ठिकाणी बोलून ओळख वाढवली. काही दिवसांनी मैत्री करून मोबाईल नंबर घेतला. दोघेही एकमेकांना नेहमी बोलू लागले. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे असे म्हणून रोहितने त्या सोळा वर्षाच्या मुलीचा सतत पाठलाग केला. एके दिवशी सत्तर फूट रोडवर वाटेत अडवून त्यांनी कांद्याच्या दुकानात नेले. त्या ठिकाणी मनास लज्जा वाटेल असे कृत्य त्याने केल्याचे पीडितेने पोलिसांना सांगितले. त्याला भेटायला नकार दिल्याने त्याने इन्स्टाग्रामवर फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. तो सतत धमकी देऊन भेटायला बोलवत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून सतरा ऑक्टोबरला रात्री आठच्या सुमारास आई वडिलांसह त्याला समजावून सांगायला गेलो. त्यावेळी त्याने जातीवाचक बोलून मला व आईला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. आईला मारहाण केल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. पीडितेने फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल होताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर आदींनी पीडितेच्या घरी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार तपास करत आहेत.